नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांना प्लीज विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर पैशाच्या संदर्भात, बँकिंगच्या संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये केले जातात, ज्याच्यामध्ये लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि तुम्हाला पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग, त्याच्यानंतर MUTUAL FUND, SIP या संदर्भातही मार्गदर्शन केलं जातं. छोटे छोटे व्हिडिओज असतात, मराठीमध्ये असतात, तुम्हाला समजेल असे असतात. आज जर पहिल्यांदा तुम्ही आमच्या चॅनलवर आलेले असाल तर प्लीज पाठीमागचे व्हिडिओ एकदा बघून घ्या, तुमच्या कामाचे व्हिडिओ आहेत. आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण आता बोलणार आहोत की इन्व्हेस्टमेंट संदर्भात बऱ्याच लोकांना हे कन्फ्युजन असतं, इन्व्हेस्टमेंट SIP मध्ये करायचं का PPF मध्ये करायचं. तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही स्वतःच तुम्हाला ठरवायचं की तुमच्यासाठी काय योग्य आहे. बऱ्याचदा हे लोक कन्फ्युज असतात की आपण इन्व्हेस्टमेंट कुठे करायची. तर आजचा व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं कन्फ्युजन दूर होऊन जाईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. लोक नेहमी विचारतात की SIP करावे का PPF. आज मी सांगणार आहे दोन मित्रांची अशी कथा जिथे एकाने SIP निवडलं आणि दुसऱ्याने PPF. तुम्हाला फायनान्स आणि इन्शुरन्स मधल्या कथा नक्की आवडतील. आपण कथेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. आणि त्या 15 वर्षांनी दोघांचं काय झालं ते बघून तुम्ही स्वतःच ठरवायचं की तुमच्यासाठी काय योग्य आहे. कथा दोन मित्रांची गुंतवणूक सफर. कथेचं नाव आहे दोन मित्रांची गुंतवणूक सफर. दोन मित्र अमित आणि विजय दोघेही नोकरदार आहेत. पगार साधारण सारखाच. अमित एकदा असं ठरवतो की मी SIP करणार, पण विजय म्हणतो की सरकारी खातं सुरक्षित आहे, त्यामुळे सरकारी मी PPF करणार. आता SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जे तुम्ही प्रायव्हेट वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, शेअरपेक्षा सुरक्षित आहे. आणि PPF म्हणजे पब्लिक PROVIDENT FUND, ही एक सरकारी योजना आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा जॉब असू दे किंवा बिझनेस असू दे, कोणी पण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. इन्व्हेस्टमेंट दोन्हीकडेही 500 रुपयापासून सुरुवात करू शकता. तर अमित SIP करतोय तर विजय सरकारी खाते सुरक्षित आहे त्याची, त्यामुळे तो PPF करणार आहे. चला बघूया पुढे काय होतंय. अमित दरमहा 2000 रुपये SIP मध्ये गुंतवतो, तर विजय काय करतो, ते सेम 2000 रुपये तसंच 2000 रुपये PPF मध्ये टाकत असतो. दर महिन्याला दोघेही जण 2-2 हजार रुपये PPF मध्ये टाकतायत. 15 वर्षांनी काय होतंय बघा. 15 वर्षांनी दोघांचं काय झालं तर 2000 रुपये दोघांनी मिळून प्रत्येकानं आपापल्या PPF ला आणि SIP ला 15 वर्षासाठी गुंतवणूक केली. आता विजयचं जे PPF आहे त्याच्यामध्ये त्याची गुंतवणूक किती झाली तर 2000 गुणिले 12 गुणिले 15 या तिघां गुणाकार जर केला आपण तो होतो 3,60,000 रुपये. ओके, PPF मध्ये 3,60,000 रुपये गुंतवले तर त्याची मॅच्युरिटी 15 वर्षांनी त्याला मिळाले 7 लाख रुपये जवळपास. ओके, इथं व्याजावर व्याज मिळालेलं आहे. आता अमितचं बघा, अमितनं 3 लाख सेम इन्व्हेस्टमेंट 3,60,000 रुपये टाकलेले, इक्विटी ग्रोथ त्याच्यामुळे झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला मिळाले 10 ते 12 लाख रुपये. तर तुम्ही या दोघांचा जर तुलना केली तर अमितला जास्त पैसे मिळालेले आहेत 10 ते 12 लाख रुपये आणि विजयला PPFच्या माध्यमातून 7 लाख रुपये मिळालेले आहेत. PPF ही सरकारी योजना आहे आणि SIP हे शेअर मार्केटशी रिलेटेड आहे.
तर आपण बघूया दोघांमधला डिफरन्स कसा राहतो. SIP आणि PPF मधला फरक काय आहे बघा. तर विजयचं जे PPF होतं ते पैसा सुरक्षित होती, कारण सरकारची हमी होती, कुठल्या प्रकारची रिस्क नव्हती. उद्या काही मार्केटमध्ये झालं, शेअर जरी खाली कोसळले तरी त्याच्या PPF मध्ये काही नुकसान होणार नव्हतं. परंतु अमितच्या केसमध्ये रिस्क होती. उद्या जर SHARE MARKET जर खाली आलं असतं तर SIP सुद्धा खाली आली असती, त्याला तेवढंच रिटर्न मिळालंच नसतं. त्यामुळं इथं रिस्क जास्त आहे, SIP मध्ये रिस्क जास्त आहे आणि जिथं रिस्क जास्त असते तिथं रिटर्न जास्त असतात, जिथं रिस्क कमी असते तिथं रिटर्न्स कमी असतात. तर मंडळी, SIP आणि PPF मधला हा फरक तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कोणतं निवडलं आहे, SIP की PPF? हे दोन्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा फायनान्स कथासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.